नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वडगावात भांडवलदारांचा मठ्ठा व लस्सी ठरत आहे ग्राहकांची पहिली पसंती. 5 वर्षापासून विकत आहे मठ्ठा, ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव येथे लाटवडे गावचा युवा तरुण आशिष सोमाजी हजारे हा गेली 4 ते 5 वर्षापासून स्वतःच्या व्यवसायात उतरला. तो वडगाव हातकणंगले रोडलगत वडगाव हायस्कूल समोर स्वतःचा व्यवसाय चालू केला. बघता बघता त्याचा व्यवसाय वडगाव व परिसरामध्ये लोकांच्या पहिल्या पसंतीचा भांडवलदार थंडगार लस्सी व मठ्ठा हा ठरत आहे. S News Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधींशी बोलताना आशिष म्हणाला की, तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे. सुरुवातीला छोटा व्यवसाय करत गेल्यानंतर तो मोठा होतो. मी माझ्या व्यवसायाची सुरुवात ही छोट्या व्यवसायातून केली आहे. तो आता नावारूपाला आला आहे. मी माझ्या मठ्ठ्याची फ्रँचायझीही देत आहे. तरी ज्या तरुणांना हा व्यवसाय करायचा आहे त्यांनी 9168461249 या नंबरशी संपर्क करावा, असे आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार, आपण सध्या आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव या ठिकाणी. या ठिकाणी एक तरुण याची यशोगाथा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत या उद्योगामध्ये हा कसा उतरला, या संदर्भात आपण त्याची चर्चा करणार आहोत.
माझं नाव आशिष सोमाजी हजारे, राहणार मी लाटवडे. आत्ता माझा मठ्ठा व्यवसाय चालू आहे. तो व्यवसाय आहे पेठ वडगावमध्ये, वडगाव हातकणंगले रोड, आपल्या वडगाव हॉस्पिटल शेजारी वडगावमध्ये चालू आहे.
या ठिकाणी मठ्ठ्याचा क्रेज लोकांच्या मनात जास्त आहे, त्याचं काय कारण आहे?
आपली मठ्ठ्याची क्वालिटी आहे ती ISC maintain आहे. 5 वर्ष झालं आपण क्वालिटी चांगली देतो लोकांना. प्लस पॉईंट, आपण मठ्ठा आहे तो आपल्या ह्या मटक्यातून देतोय, त्यामुळं लोकांना आवडते, लोकांची क्रेज वाढली आहे या मठ्ठ्यासाठी.
तरुण मुलं आता सध्या नोकरीच्या मार्गाला लागलेले असतात, ते धावतात, पण तू सध्या एक स्वतःचा व्यवसाय चालू केला, त्याचं कारण काय?
आपल्याला व्यवसायात लय आवड आहे. आपण नोकरीच्या शोधात कधी जात नाही, कारण आपण दुसऱ्याच्या हाताखाली राबायला आपल्याला त्यात इंटरेस्ट नाही. त्यामुळे आपण नोकरी सोडून व्यवसायाच्या नादाला लागलो.
मग व्यवसाय चांगला का नोकरी चांगली?
व्यवसाय म्हणजे नोकरीपेक्षा व्यवसाय चांगला, कारण व्यवसाय आपल्याला म्हणजे वर काढतोय. नोकरी फक्त आपल्या गरजा पूर्ण करू शकते. व्यवसाय आपली स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकतो. लहान असो वा व्यवसाय छोटा असो, पण व्यवसाय हा व्यवसाय असतो.
लस्सीची काय किंमत आहे आणि मठ्ठ्याची काय किंमत आहे?
मठ्ठा आपला फक्त 10 रुपयाला आहे, लस्सी 20 रुपयाला आहे. मठ्ठा 10, लस्सी 20. पण आता मार्केटमध्ये मठ्ठा 15 आणि लस्सी 25 ते 30 रुपये चालू आहे. पण आपण स्वस्तात मस्त आणि क्वालिटी देतोय मठ्ठ्याची.
असं समजलं की तू फ्रँचाईज वगैरे करतोय का?
फ्रँचायझी सध्या माझ्या एक 8-9 ठिकाणी फ्रँचायसी चालू आहे.
त्याचं काय आहे, म्हणजे तो काय विषय आहे?
त्या वडगावमध्ये आहे त्या दोन, एक आंबो फाट्यावर आहे, एक हेरवाडमध्ये आहे, एक वारणा कोडे, एक बावडामध्ये, अशा अशा अजून बहुत ठिकाणी आपले फ्रँचायझी आहे.
एखाद्यांना फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुला कोणत्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला पाहिजे?
माझ्या आहे त्या माझा फ्रँचायझी नंबर आहे तो 9168461249 हा माझा मोबाईल नंबर आहे. माझा पर्सनली व माझा इथला फ्रँचायझी नंबर एकच आहे.
तरुणांना काय आव्हान करायचं की बाबा ह्या व्यवसायात यावं, कोण काहीतरी करावं असं?
तरुणांना आव्हान हेच करेन की तुम्ही लोकांच्या हाताखाली राबण्यापेक्षा छोटा का मोठा एक व्यवसाय टाकून तुम्ही याचा म्हणजे व्यवसायातून तुम्ही हे करा, व्यवसायातून तुमची उत्क्रांती करा.